सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, सर्वांना स्वागत आहे आपला Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो एक एक पांडवकालीन बारव आणि एक कातळशिल्प बघायला. ते रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी निवळी म्हणून एक गा फाटा आहे, तिथून आतमध्ये जाकादेवीकडे एक रस्ता जातो. त्या रस्त्यामध्ये तुम्हाला मध्येच एक ॲक्वा वर्ल्ड वॉटर पार्क असेल, त्याबरोबर बाजूला ही बारव आहे. हे बघा, पाठी एक बारव आहे आणि बरोबर समोरच्या साईडला एक कातळशिल्प आहे. याचं पांडवकालीन आहे, पण आता कसं पाणी जास्त असल्यामुळे आपल्याला ते नीट दाखवता येत नाही. पण नेक्स्ट टाईम आपण परत येऊ इकडे दाखवायला, तर तुम्हाला दाखवतो कशी आहे. तर बघूया आता आकार फक्त दाखवतो कसं, आणि पाणी भरल्यामुळे ते नीट दाखवता येत नाही आपल्याला. तुम्हाला दाखवतो बघा कशी ती. हे बघा, हे वॉटर पार्क आहे आणि हा समोर जातो जाकादेवी, हा सॉरी हा जातो निवळी फाट्याला आणि इकडनं जातो तो गणपतीपुळे जाकादेवी मार्ग. आणि आपण आता इथं आलो आहे बरोबर, ही समोर ही बाव आहे. आता नीट दाखवता येणार नाही आपल्याला पाणी भरल्यामुळे, तुम्हाला दिसेल हे बघा कसं आहे. तर पुढं पाणी भरल्यामुळे नीट जाता येत नाही आहे, नंतर आपण तुमच्यासाठी ट्राय करतो पुढं उभं राहण्यासाठी नीट. हे बघा, इथून पूर्ण हे पूर्ण इथपर्यंत खाली आहे, एक चावीच्या आकारासारखी आहे. म्हणजे समोर समोर तुम्हाला तो गोल आकार दिसेल आणि सरळ ही लाईन आहे अशी. तर तुम्ही जर उन्हाळ्या टायमाला आलात किंवा हिवाळी हिवाळी हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात तुम्हाला ही बारव नीट दिसेल एकदम प्रॉपरमध्ये, जे आकार वगैरे तिचा सेम. आणि तुम्हाला बघा तिथं समोर एक गाडी उभी आहे, त्या गाडीच्या बरोबर बाजूला हे रस्ता आहे, तिथं पण पाणी भरलं, शिल्प दाखवण्यासाठी नाही जमत आहे, पण तर तुम्हाला थोडंफार मी शिल्प दाखवतो कसं कोणतं आहे. पण नेटवरनं मी हे काढेल शिल्पाचा आक कसं शिल्प आहे ते, आणि तुम्हाला दाखवतो कोणत्या प्रकारचं शिल्प होतं ते. हे बघा, ती बारव आपल्या समोर दिसली. आता हे वॉटर पार्क आहे बरं, वॉटर पार्कच्या समोर हे पार्किंग आहे आणि पार्किंगच्या बाजूला इथं कातळ शिल्प आहे. तर समोर कसं पाणी भरलं म्हणून नीट दाखवता येणार नाही, पण थोडं इथं नक्षीकाम इथं दिसतंय थोडंफार. हे बघा, याच्यात दिसेल की नाही सांगू शकत नाही, पण तुम्हाला बघू शकतात. हे बघा, याच्यात आहेत, इथं समोर आहे. आता याचा तुम्हाला उन्हाळ्यातला एक फोटो दाखवतो मी नंतर व्हिडिओच्या शेवटीला. तर बरोबर इथून तुम्हाला समोरच दिसतंय, त्याच्या समोर आहे. आणि समोर चिऱ्याची खाण, या चिऱ्याच्या खाणच्या समोरच परत कातळ शिल्प आहे. तुम्ही जेव्हा मुंबईवरून येत असाल, जेव्हा आपला मालवण साईडला किंवा गोवा साईडला जात असाल, तर निवळी फाटा एक लागतो. निवळी फाट्यावरून एक रत्नागिरी गणपतीपुळे असा एक रस्ता जातो. त्या निवळी फाट्यावरून हार्डली दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला एक वॉटर पार्क लागेल, जो समोर आहे. त्या वॉटर पार्कच्या बाजूला बारव आहे आणि अपोजिट साईडला उजव्या बाजूला तुम्हाला कातळ शिल्प लागेल. हे कातळ शिल्प भरपूर जुने आहे आणि ते बारव बहुतेक पांडवकालीन असू शकते त्यामुळे. तर नक्की तुम्ही आवर्जून भेट द्या येऊन, तुम्हाला जर आवड असेल कातळ म्हणजे कातळात कोरलेला वास्तू बघण्यासाठी तर नक्की इथं पण येऊन भेट द्या. वा वास्तू चांगली आहे, फक्त जतन झालेली नाही आहे. ती बारव भरल्यामुळे आपल्याला नीट दाखवता आली नाही आहे आणि पाणी पण जास्त भरलेलं आहे इथं. कातळ शिवण तुम्हा तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी बघायला भेटेल, पण तुम्ही नक्कीच आवर्जून बघा. तर सर्वांना जय शिवराय.